नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला म्हणलं आज दिवसाची पण रुटीन शेअर करावी, कारण की आज जरा लवकर उठले होते. आणि एक सांगू का, लवकर उठलं ना लवकर खूप कामं उरकतात बरं का. त्यामुळे मला आज सकाळचा व्हिडिओ अपलोड करायला भेटला. असं म्हणलं आता उद्यापासून पण आपण लवकरच उठायला चालू करायचं, कारण की थंडीमुळं ना उठूच वाटत नाही. खूप थंडी वाजते बरं का आमच्या इकडं. तुमच्याकडं कशी वाजते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थंडी म्हणलं ना सकाळ सकाळ चहा तर लागतोच. मग काय पलीकडं पातेल्यामध्ये ठेवला होता चहा आणि अलीकडं होती चालू माझी भाजी करायला. काय आज बटाट्याचीच भाजी बनवणार होते आणि चपाती. आणि पृथ्वीराजच्या पण स्कूलमध्ये आज जरा मला लवकरच जायचं होतं, त्यामुळे सगळे कामं लवकर उरकून घेतली होती. चला म्हणलं पृथ्वी स्कूलमध्ये गेलाय तो पण माझं पण सगळं एडिट वगैरे करून तुमच्यासोबत अपलोड करता येतं. मग काय चहा वगैरे ओतून घेतला, चहा वगैरे पिण्यासाठी घेतला आम्ही दोघांनी. आणि आमचं कार्टून बघा पुढं बरं का. मी इकडं काय तर कामात असले ना ते वेगळाच काय तर नमुना होऊन बसतो. मी दाखवते तुम्हाला पुढं त्यानं कसं केलंय. तर या तोपर्यंत चहा प्यायला तुम्ही. आणि हे बघा स्माईल देतो नंतर. मग नंतर घेतल्या चपात्या वगैरे लाटून. चपात्या वगैरे लाटायच्या झाल्या ना मग जायचं होतं पृथ्वीराजच्या स्कूलमध्ये. मग त्याच्यासाठी उरकून वगैरे त्याला घेतलं आणि चल म्हणलं पृथ्वी. आणि मला ना आल्यानंतर पण खूप कामं होते बरं का. मग जाऊ द्या म्हणलं ते पण तुमच्यासोबत शेअर करावे म्हणलं, थोडंफार थोडंफार शेअर केलं भारी वाटतं. कसा निघाला, ऊन पण होतं, छान वाटलं बरं का उन्हात गेल्यानंतर. आणि हे माझ्या गोकर्णीच्या वेलाला ना काय झालं समजलंच नाही, सगळी पानं पिवळी आणि इतकं भारी होता ना. मी आल्यानंतर गावाकडून वेल मस्तपैकी असा फुल लावतो, सगळी पानं पिवळी पिवळी आणि त्याच्या मागं ना पांढरं पांढरं झाले. खूप वाईट वाटलं बरं का, तोडू नाही वाटत. आणि त्याचा इफेक्ट ना शेजारच्या झाडांवर व्हायला, त्याच्यावर इगिन पडलेलं शेजारच्या गुलाबाचं झाडाला चांगल्या कळ्या लागायल्यात, पण ते इगनानं ना खूप खराब व्हायल्यात ते पण. जाऊ द्या म्हणलं ह्याला ना आपण कटच करून घेऊ, नंतर फुटवा फुटला तर ठीकच, नाही तर जाऊ द्या म्हणलं नंतर लावता येतील म्हणलं. 2-3 महिने लागतात बरं का. मी नागपंचमीच्या वेळेस लावलेला होता हा वेल, तो कुठं आता आला, म्हणजे ऑगस्टमध्ये लावलेला आता आलाय तो. असं म्हणलं त्याला कट वगैरे करून टाकलं. नंतर बघा ह्यात पण वेलाला ना छान छान फुलंही लागलेत. मग काय नंतर हे टिकत नाहीत बरं का, लगेच सुकून जातात, पण दिसायला छान वाटतात. मग काय नंतर चला म्हणलं हे पण दाखवा तुमच्यासोबत, बघावं का कसं झालेला आहे वेल. असं म्हणलं जाऊ द्या आता कट केलंय तर.